तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं. दुपारच्या जवळजवळ 4 वाजलेले आहे. ते दुपारच्या आधी तशी संध्याकाळच झाली, पण ऊन आहे कडाक्याचं पडले, त्याच्यामुळं दुपारचं म्हणलं मी. तर गायना आता मुरघास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं गावामध्ये. तर गावामध्ये आपण जी तूर वर वाळू घातलेली आहे आता ती सगळी काढायची आणि एकतर तिथंच भरडावी म्हणलं मी, जाता बी आहे तिथं, नाहीतर मग इकडं आणावी. इकडं आणण्याची काही गरज नाही बरं का, व इकडून तिकडं आणि तिकडून इकडं आणण्यापेक्षा. पण ऑर्डर एवढ्या वाढल्या ते की अजून आपल्याला एक गोणी घेऊन जावे लागणार आहे. एक गोणी घेऊन जाऊन भिजू घालावे लागणार आहे. तू काय करायला लागली?
हे काढायचं मग
हां, कॅरेट आणले ते की मी इथं दोन आहे ते, दोन कॅरेट आहेत, ह्यातलं एक कॅरेट घेऊ गायींना ठेवू, म्हणजे रात्री जरी उशीर झाला आपल्याला यायला तरी गायींची अडचण नाही, ती खाऊन बसलेले असणार आहे ते.
इकडेच
असं आहे. तुला जमल का भरायला?
जमतंय.
भरा मग.
नाही जमा, काय झालं?
तीही घेऊ, सुपले की खाली पडलेली. सुपले ना आम्ही भरत असतो. हॅलो, गाय उठल्या, गायींना कळलं की.
आपल्यापेक्षा हुशार बर गाई.
तर ही तर आपली एकच पेटी होती ही, पण माशा वाढल्या आणि मी डिव्हिजन घेतलं. डिव्हिजन घेतलं म्हणजे ह्यातनं राणी बाजूला काढली. आता ह्याच्यात राणी आहे, ह्याच्या दोन पेट्यांमध्ये राणी नाही. तर इथं परत क्विन्सेल तयार झालं, करतेत माशा बरोबर तयार, पण ते जमलं पाहिजे. तर ते झालं आपलं सक्सेस. जमतंय का तुला? का भरू वरच वरच नंतर दे इकडं माझे, मी करतो. चल चला, दोघांना बी टाकलं सोम्याचं नावचं एक्स्ट्रा झालं.
झालं.
चला आता गावात जाऊ. आता गावात जाऊ, एक ठिकं घेऊन जाऊ आता तुरीत. अजून लोकांना नैसर्गिक खायला मिळत नाही आणि ऑर्गॅनिकच्या नावाने लय फसवेगिरी चालू आहे बाहेर. ऑर्गॅनिक म्हणते ते, पण ऑर्गॅनिक काय नसतंय. एवढं सोपं नाही ऑर्गॅनिक करायचं. अहो कोण स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायला लागले. ऑर्गॅनिक म्हणलं की खर्च वाढतो. खर्च कसा वाढतो सांगतो तुम्हाला. आ ते झाकायचं राहिलं काय? होय होय होय, आलो आलो. ऑर्गॅनिकला तुम्हाला शेणखत टाकावं लागतो, तुम्हाला रासायनिक खत टाकायचं नाही. हां, आणि ऑर्गॅनिकला कीड येते. कीड आली की तुम्हाला फवारण्या करायच्या नाही त्या.
जरी फवारण्या केल्या तर त्या ऑर्गॅनिकच्या फवारण्या असते ते महागड्या, पण आपण फवारणीच करत नाही, विषयच नाही. किडलं तर किडलं, किडलं तर किडलं.
फवारणी आम्ही लय फवारण्या केलेल्या त्या पहिलं आणि त्याचा सगळा अनुभव आम्हाला माहित आहे.
आम्ही खरबूज करायचो.
फवारण्यामुळे आमचं डोळं कमजोर झालं ते.
हां, फवारण्या म्हणजे आम्ही खरबूज करायचो, कलिंगड, टमाटे आणि रासायनिक फवारणी करायचो मी पहिलं. म्हणजे जवळजवळ ह्याला आता किती 10 वर्षाच्या आधीची घटना आहे. आणि त्या टायमाला मला थोडं थोडं वाटायला लागलं की आपण लय चुकीच्या मार्गाने चाललो आहे, कारण की ह्याचा वाईट परिणाम परत भोगायला येणार आहे. ते फवारताना औषध नाकात तोंडात जायचं, डोळ्यात जायचं. मग ती मला असं वाटलं की नको, मग मी ती शेती बंदच करून टाकली. बंद केली आणि नैसर्गिकच पिकवायला लागलो आणि हळूहळू हळू सगळं आपलं नैसर्गिकच करायला लागलो. जमतंय का बघ, वड वड.
बाप थांब मला बसू ती.
अजून एक गोणी टाकली गाडीवर. बसा, जमतंय का?
थांब बाई, थांब थांब बापू बापू थांब मला बसू दे.
हां, सरकलो पुढं, सरकलो. चला दिलं पाण्याचं की ड्रम दे बाबा, पाणी आणावं लागतंय.
बसले आता. मला ती पाणीच कॅन दी.
एकच दी, एकच ती आपलं बाटला फिल्टरचं पाणी आणावं लागतं चांगलं, त्याशिवाय होत नाही.
एकच दी. हा, पाण्यासाठी तर न्यायची त्या गावात कवा फेर.
चला जायचं.
हा चला की.
इकडे कुठं पेटवलंय कोणतरी.
दिला असं जगायचं आता कोणतरी पेटवून. वास येते जळल्यासारखा.
तिकडे मी बी पेटवलं पण ते सकाळी पेटवलेलं आहे.
आईने दळण करायला काढलंय आता इथं. कशात गव्हा दळण करताय?
हा, गव्हाचं का ग?
जोड गहू पण मागते ती आता आपल्याकडे नाहीत की राहिलं. मळ्यात तर 1 किलोभर सुद्धा नाहीत राहिलं आता.
होय, मी ठेवल्या ते पण आता गरा काढायचा आहे मला त्याचा.
काय बघताय? नाही तिकडे काय
कुठं काय पेटवलंय का बघते की म्हणते की तू वास येतोय.
वाशी ती पण नाही तिकडे काय.
अगं ह्या किती अजून दूर निघतोय तो, त्याचा वास येत असेल परत.
हा येतंय तसंच.
ते दिलं सारं पेटवून.
कंस इथं कशा अडकवले ती जुन्या ह्याच्यासारखे छान वाटतंय अगं.
अगं लय दिवस झाले की त्याला आता, गेल्या वर्षीच आहे ती.
ज्वारीची पण अडकवा अशीच. पाखरं ठेवतेली का पण?
पाखर खाबापडीची पाखरासाठी ही अडकवली होती, खाल्ली पाखरान. तो का अजून आहे तो?
हा पाखरांनी खाऊन टाकली.
तो ती पाखरालाच ठेवलं होतं तिथं, खाल्लंय वाटतं पाखरान त्यातलं. खाते ती पाखरं.
आई आई जायचे तर आता मधुबनला.
हा, जाणार आहे की आता
ओम शांती. काय म्हणते तेव्हा तिकडं?
माउंट आबूला,
माउंट आबूला, माउंट आबूला जायचं.
राजस्थान.
आणि म्हणून ही जोड गव्हाचं दळण करायचं चालू आहे. त्यांना करायचं आहे रवा काढायचा ह्याचा आणि रव्याचं लाडू करायचे, तर त्यांना तिकडे घेऊन जाण्यासाठी येता जाता गाडीत. तिकडे गेल्यावर खाण्याची सोय असती पण गाडीत येता जाता.
गाडी येता जाता लागतंय.
आणि आमच्या आई बाहेरचं काय खात नाही त्या. एक फोन आलता वा आई, तुमच्या त्या बावीच्या पाटील माता आहेत का, त्यांनी दोन नावं सांगितली, माझ्या लक्षात नाहीत राहिली.
होय,
ते म्हणल्या तुमच्या सासूबाई बरोबर आमच्या बहीण पण असती म्हणल्या त्याच.
हाय ते की त्या दोघी बावीच्या दोघी जण, रंजना आणि सुनंदा.
हा रंजना, रंजना जावा जावा आहेत का?
रंजना आणि सुनंदा. हा, जावा जावा दोघी जणी यायचे ते.
हा त्यांनी सांगितलं.
ती रंजना नाही यायची, सुनंदा येणार आहे त्या.
हां. तिकडे ह्याला मधुबनला.
मधुबनला आणि दिल्लीला दोघी बी येते त्या.
हां हां हां. कधी जायचं?
दिल्लीला मार्च मध्ये.
आणि आता इकडे मधुबनला
आता 22ला.
22ला जायचं काय?
हं.
हां, त्याचीच तयारी चालू आहे बघा ही.
आता त्याचा गरा काढायचा आहे बघ, तेवढा ती काढून मला गिरणीत देती बांधून वलवून, सकाळ बांधून वलवून आणून देते मळ्यात, तेवढा काढून ठेवते.
बरं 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 बरं. हां, लाईट नाही आज दिवसभर.
आज का बरं लाईट नाही?
का मळ्यात लाईट नाही?
तिथं आहे की,
काय माहिती, मळ्यात लाईटच नाही. मी बी नाही बघितलं आता, घरात लक्ष नाही माझं, पण मळ्यात तर लाईट नाही.
तिथं आहे की, तिथं आहे.
हिथं असेल हो, पण मळ्यात नाही म्हणलं.
उद्या येईल की मग.
येईल की उद्या रात्री येईल, पण आता आम्हाला न्यायला नाही जमायचं.
आता नका नेऊ, मी सकाळ मी तात्या येतो की उद्याच्याला.
या या म्हणजे ते हरभरा ज्वारी सगळं बघ चालू.
हम्म.
आम्ही घेतो आता तूर भरून घेतो, तेवढी वरची वाळली असेल.
हा आणि.
ती झाली खळखळ, पण ही पण झाली अहो, ही पण झाली चांगली खळखळ वाळली. आणि इदुळा सगळ्या स्लापवर सावली आहे.
चला घ्या, सगळीच गोळा करा.
हा करू की करू की.
तर वरच्या सगळ्या पिशव्या खाल्ल्या आपण, खाली आणून ठेवलं. 1 2 3 हे आता आणलेली पिशव्या आहे आपण. पाणी एवढं आणलंय, पण अजून एक आणावं लागणार आहे आपल्याला. आणि मग टाकू. वर काय आहे का?
नाही आता वरी काय नाही.
मग काय करताय दोघे बी?
आईने थोडं थोडं काय ठेवलेलं इथं उन्हाला, ती नीट करते ती आई.
बर
मी ती कापड ठेवते की नीट नीट गोळा करून.
ठेवा, म्हणजे आपल्याला अजून लागेल की उद्याच्याला यावं लागेल परत.
हा उद्या लागतील की.
मग खरं जाऊन अजून एक ठिकाण आणू काय का का नको?
जमाल का तुम्हाला एकट्याला?
जमाय बांधून बांधून आणावं लागेल का?
का मी पण येऊ?
आणायचं परत जाऊन मग पाणी मग अजून आणावं लागेल.
जाऊ मग. आणू की.
हा का आणू मी?
हा बघा तुम्हाला जमत असलं तर आणू.
बांधून दावा असेल की मग आणतो मग जाऊन मी.
दावा आहे घरी, आणू.
हा तर पिशवी घेतली, निघालो. दिवस मावळलाच म्हणायचं आता. माघारी यायला आपल्याला तरी बराच वेळ लागेल अजून. ठेवलं इथं आणि ही पण भिजत घालायचं. पाणी अजून आणावं लागेल. अजून ते 5 आणावं लागतील का ग?
अजून 4 तर लागतील.
4-5 आणावं लागतील. हा ले तात्यांच्या गाडीच्या हेच आहे.
हा हेच आहे का बघा.
बरं आणतो. चला पाणी आणू आता. चला गावात नाही यायला उशीर झाला आपल्याला. जेवण व्हायचे ते अजून आता. जेवण इकडे चालू आहे, ती बसली जेवण. सुचिता चल चल जेवण करून घे.
डबा निघा नाही आता.
निघा नाही देऊ काढून. एवढा पैलवान आहे की आपला तिथं पैलवान बसलाय की
पहिलवानालाच निघा ना.
बघा, नाही तर मी देतो काढून. तुला निघायच पाहिजे 100%. नाही का? शकल से अकल बडी का अकल से शकल बडी?
ठोक्यात निघला पाहिजे.
सावकाश. ती डबा एकीकडं वरण एकीकडं असं म्हणून.
म्हणून जास्त ठोका नाही दिला, नाहीतर ठोक्यात निघतो.
हां हां. ए बसा जेवायला. हिचा पॅडची चौकशी करा केलीच नाही की मी. अगं कसला पॅड म्हणली माझ्या, काय कुठला
ट्रान्सपरंट एक्झामला उद्या घेऊन.
Transparent pad. उद्या टेंभुर्णी चौकशी करतो.
नवीन निघलेत नियम आता काय बाय पाहिजे का?
ते पोरं कॉप्या करते ते ना, ह्याच्या खाली कॉपी ठेवते ते पॅडच्या खाली, त्याच्यामुळं मग ते सरांना दिसावं ह्याच्यासाठी ते तसलं.
हा, त्याच्यामुळं पेटते
पहिलं असलं नव्हतं.
बघा की.
या पहिलं धुवून काढायचे निवार कॉपी तर घावली की बदा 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 हाणायची.
अहो, ज्या त्या शाळेची पोरं बसण्यासाठी पहिली शिक्षक लोक कॉपी देत होते.
हां,
ज्या त्या शाळेचे शिक्षक लोक असं बऱ्याच खेडेगाव बोर्डात.
बोर्डात.
हा,
हां, दहावीला बोर्ड होता, सातवीला बी होता पहिला बोर्ड.
सातवीचं काय आम्हाला माहित नाही, पण दहावीच्या बोर्डाला ऐकलंय मी, शिक्षक लोक आपापल्या विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवत होते पहिली बरं का.
हम्म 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 हम्म.
आताच काय माहित नाही आपल्याला.
चला वरण भाकरी भात घ्या खाऊन. झालं का सुचेताचं अभ्यास चालू आहे ना तुझा? तुझी उद्यापासून परीक्षा चालू का?
ह्याची निम्मी झाली.
निमी झाली का? आता तिची उद्यापासून चालू.
हम्म
बर, अभ्यास करा. अभ्यास का आता करा नाही उपयोग, आधीच करायला पाहिजे होता.
हम्म.
केला की पण दोघांनी मी. हाय हाय हाय.
काय पाहिजे?
त्याला दे काहीतरी अजून, शेंगदाणा दे, पापड दे, नाहीतर मग अजून काहीतरी दे तोंडी लावायला.
होय, काय घ्यायचं रे?
आजी म्हणली अजून एखादी भाकर करू का बापूला? म्हणलं नको, बासमती त्याला.
गडी लय खाणार आहे काय?
भात आहे की जोडीला, भाकरी बरोबर भात असला की संपला विषय. चला घ्या जेवण करून.